नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता आता कधी येणार आहे सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत आणि मुदतीमध्ये सुद्धा किती वाढ करण्यात आलेली आहे सगळे अपडेट आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत. तर 6,000 या दिवशी जमा होणार आहे. पहा तुमचे नाव या यादीमध्ये आले आहे की नाही सगळे अपडेट आपण ते या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा केला जाणार असल्याची आपल्याला माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमो योजनेचा दुसरा हप्ता जानेवारी 2024 अखेर शेतकऱ्यांना वितरित केला जाईल. त्यामुळे पात्र शेतकरी या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात त्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची अपेक्षा करू शकतात. राज्यातील 93,000 अधिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, ज्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता मिळाला नाही. राज्याचे नमो योजनेच्या पहिल्या हप्त्यापासूनही शेतकरी वंचित असल्यामुळे या शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य अशा दोन्ही योजनांचे प्रलंबित हप्ते देण्यासाठी राज्य सरकार आता प्रयत्नशील आहे. नमो योजनेच्या लाभार्थ्यांना प्रथम पंतप्रधान किसान सन्मान निधी मिळण्या बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे PM किसानमधून बाहेर पडलेल्या 93,000 शेतकऱ्यांना सुद्धा प्रोत्साहन मिळालेलं आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता जानेवारी अखेरपर्यंत वितरित केला जाणार आहे. याची पूर्वीची देयके चुकवलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्यांची प्रलंबित देयके मिळतील. त्यामुळे या सणासुदीच्या हंगामात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.